नमस्कार मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी आजच्या मुलाखतीमध्ये सांगितलं, एक लाख मराठा अंतरवाली सराटी येथे सामूहिक उपोषण करणार. आता या उपोषणाचा उद्देश आणि त्यांनी बरेचसे पुढं असे गुपित चर्चा सांगितल्या जे की आपल्या बुद्धीच्या बाहेर आहेत. आपली बुद्धी समजून घ्यायला कमी पडते का त्यांचे विचारशैली एवढं उघड उघड सांगत नाहीत, पण त्यांचा जो कार्यक्रम ठरला आहे तो ते कार्यक्रम नक्की करतात हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांनी दीड वर्ष झालं समाजाला एकजूट करून सरकारच्या नाकी नऊ आणलेले आहेत, सर्वांची दमकोंडी केलेली आहे. का तर प्रामाणिकपणे समाजाविषयी त्यांनी दीड वर्ष झालं काम केलं, पण त्यांच्या हाती एवढे उपोषणं करूनही काहीच आलं नाही, आरक्षणाचा तोडगा निघाला नाही. त्यांनी आता जे स्टेटमेंट दिले ते स्टेटमेंट ऐकून येणाऱ्या आगामी काळातील सरकार कोणतंही येईल, महायुती येईल, महाविकास आघाडी येईल, त्यांनाही दमछाटी होणार आहे. नक्की काय आहे आपण पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलं की अंतरवाली सराटी येथे एक लाख मराठा सामूहिक उपोषण करणार आहेत, त्यामध्ये मी सुद्धा आहे आणि लवकरच उपोषण सुरू होणार आहे. सरकार कोणतंही येऊ द्या, आम्ही त्यांना गुडघ्यावरती आणणार, त्यांना आम्ही टार्गेट करणार. आम्हाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, आमच्या गोरगरिबांचं जोपर्यंत कल्याण करत नाही तोपर्यंत आम्ही सरकार कोणाचंही असो, महाविकास आघाडीचा असो, महायुतीचा असो, आम्ही त्यांना गुडघ्यावरती आणणार. मराठा समाज हा एकजुटीनं आहे, प्रामाणिक आहे. माझा मराठा समाज गरीब आहे. आम्हाला आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत, जोपर्यंत श्वासाश्वास श्वास आहे तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. सरकार कोणाचंही असो, तुमच्या मनातील संभ्रम काढा की हा या पक्षासाठी या पक्षासाठी बोलतायत म्हणून दादा, असं काही नाही. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की देवेंद्र फडणवीस हा महामूर्ख माणूस आहे, खुनशी आहे, हलकट आहे. देवेंद्र फडणवीसला तर पहिल्यापासून त्यांनी टार्गेट केलं आहे, कारण आरक्षणाचा मुद्दा दीड वर्ष झालं रेंगाळतच आहे. परंतु आता यामध्ये एक अडचण अशी, देवेंद्र फडणवीस सरकार जर पाडलं तर निवडून कोणतं सरकार तुम्ही आणणार? आपण महाविकास आघाडी. मग महाविकास आघाडीमध्ये जे नेते आहेत त्यांनी इथून मागं सरकारमध्ये राहिलेले आहे, तीस वर्षे चाळीस वर्षे त्यांनी सरकारमध्ये काम केलेलं आहे. मग त्यावेळेला आरक्षण का दिलं नाही हा मोठा प्रश्न आहे. आता हे सरकार, भाजप सरकार, महायुतीचं सरकार आरक्षण देत नाही असं तुम्हाला वाटतं, आपल्याला वाटतं सर्वांना. मग आता महाविकास आघाडी आरक्षण देणार का? मग देणार असेल तर इथून मागं का दिलं नाही?
तर खूप मोठा हा पेच आहे. जे आरक्षण मिळण्याची थोडीशी आशा संधी जी आहे, जे गॅजेट काढले, जुन्या नोंदी काढल्या, हे हे थोडं का होईना त्यांनी मार्गी लावलं काम. परंतु आता महाविकास आघाडी जर सत्तेवर बसली तर आरक्षणाचं काय विचार करायला लावणारा हा भाग आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी मराठा समाज खंबीरपणे उभा आहे अजूनही. मनोजदादा जरांगे पाटील यांची उच्च पातळीची लेवल, विचारशैली ही त्यांच्यासोबतच आहे. सामाजिक लोकांना समजायला जड जात आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की अंतरवाली सराटीमध्ये एक लाख मराठा सामूहिक उपोषण करणार आणि सरकार कोणाचंही असो आम्ही त्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार, त्यांना अंतरवाली सराटीमध्ये येऊन गुडघ्यावरतीच बसायला लावणार. तर आता मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी तुमची भूमिका काय? मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलं की एकच फाईट, वातावरण टाईट, एकच फाईट करायची आता आणि एकच हातोडा घालायचा आहे, तो म्हणजे एक लाख मराठा आमरण उपोषण अंतरवाली सराटी येथे सामूहिक करणार. तर नक्की तुम्हाला याविषयी काय वाटतं आपापल्या बुद्धीनुसार कमेंटमध्ये सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.